आहेत. कारण का की हे सगळं फक्त योगानं होणार आहे, फक्त सानिध्यानं होणार आहे का? त्यांनी किती जणांची नावं घेतली, त्यांच्या सानिध्यानं, त्यांच्या नॉलेजनं होणार आहे का? नाही होणार आहे. नुसताच योगानं होणार नाही, नुसताच नॉलेज न होणार नाही, नुसताच माइंडसेट न पण होणार नाही. त्याच्यामध्ये मोठा खारीचा वाटा असतो, तो आपण काय खातो पितो ह्याचा. आणि त्याच्याबद्दल आज डॉक्टरांचा टॉपिक आहे. आपण ऐकलंय परवा न्यूट्रिशन बद्दल डॉक्टरांच्या कडून, पण आज आपण परत ऐकणार आहोत पुढचा विटामिन्स आणि मिनरल्स राहिले. सर रिकॅप घेऊन परत स्टार्ट. ओके, जाणार आहोत डॉक्टर अजिंक्य पाटील सरांच्याकडे. डेंटिस्ट आहेत, खूप भारी न्यूट्रिशनचं नॉलेज आहे. स्वतःचा हेल्थच्या रिझल्ट बद्दल काही आपल्याला यंग आहेत मस्तपैकी, असंच आई बाबांच्या पुण्याईनं न्यूट्रिशन पोटात चाललंय. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आल्यावरच लोक म्हणतात मला काय झालंय, मला काहीतरी झाल्यावर मग करायचं, पण असं नाही. आणि हे लोक लई भाग्यवान आहेत की कारण का की मगाशी जो एक्सपिरियन्स होता ना विजय सरांचा, विजय सरांची पुण्याईमुळे नाही हे एवढे चान्स मिळाले, हे यांच्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे त्यांना एवढे चान्स भेटलेत. तसंच आहे अजिंक्य सरांच्या पाठीमागे त्यांच्या आई वडिलांची पुण्याई आहे, कारण हे न्यूट्रिशन आईनं स्टार्ट केलं, आईनं खायला लागले, बेस्ट रिझल्ट क्रिएट केला, त्यांच्याकडे बघून यांनी स्वतः स्टार्ट केलंय आणि आज आपल्याला ते न्यूट्रिशन बद्दल माहिती देणार आहे. जोरदार क्लॅप करणार आहोत आपण डॉक्टर अजिंक्य सरांसाठी. सुमित सर, ऑल टाका.
येस. अजिंक्य, अनम्यूट कर.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर जसं मॅडमांनी ओळख करून दिली त्याप्रमाणे माझं नाव आहे डॉक्टर अजिंक्य पाटील आणि मी सुद्धा न्यूट्रिशन इंटेक करतो. आणि ह्याच्या पाठीमागं आई वडिलांची पुण्याई तर खरंच आहे, कारण माझ्या आईंचा जो रिझल्ट आहे तो अतिशय अद्वितीय असा रिझल्ट आहे. त्यामुळं तिचा रिझल्ट बघून मी हे न्यूट्रिशन इंटेक करायला चालू केलं. आता न्यूट्रिशन म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, न्यूट्रिशन आहे काय, नेमकं आहे तरी काय आणि त्याची गरज तरी काय आहे. तर तेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की आपलं आरोग्य आणि न्यूट्रिशन याचं काय रिलेशन आहे, म्हणजे काय संबंध आहे. कारण जोपर्यंत आपल्याला तो संबंध कळणार नाही तोपर्यंत त्या न्यूट्रिशनचं महत्व कळणार नाही आणि महत्व कळणार नाही तोपर्यंत आपलं आरोग्य बदलणार नाही. त्यामुळं आजचं जे लेक्चर आहे त्यात लास्ट टाइम आपण थोडं पार्ट कव्हर केला होता, तो पार्ट सुद्धा आपण पुन्हा बघणार आहोत आणि राहिलेला पार्ट सुद्धा आज कंप्लीट करणार आहोत. तर आता पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे अन्न म्हणजे काय. आपण जे पदार्थ आपण खातो, जे पदार्थ आपण घेतो ते सगळे पदार्थ म्हणजे अन्न. आणि अन्न सगळे पदार्थ हे न्यूट्रिशन आहे का, तर नाही. जे पदार्थ आपल्या शरीराला लागतात किंवा जे घटक आपल्या शरीराला लागतात ते घटक म्हणजे न्यूट्रिएंट्स, आणि ते न्यूट्रिएंट्स घेतो त्याला न्यूट्रिशन आपण म्हणतो. तर अन्न हे न्यूट्रिशन आहे का, तर आहे. आणि न्यूट्रिशन हे अन्न आहे का, तर आहे. पण सगळंच अन्न न्यूट्रिशन आहे का, तर नाही. पण सगळं न्यूट्रिशन हे अन्न आहे.
आता अन्नमध्ये सुद्धा व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी भरपूर व्हरायटी ऑफ फूड अवेलेबल आहेत. प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटीज ऑफ फूड आपल्याला अवेलेबल आहेत. आता यातलं काय खायचं, काय नाही खायचं ह्याची चॉईस आपण जशी डीमार्टमध्ये केल्यानंतर जाताना आपण कसं लिस्ट असते आपल्याकडे, शॉपिंग लिस्ट, की आपल्याला घरात काय कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या पद्धतीने आपण त्या गोष्टी घेत असतो. तसंच आपल्या शरीराला काय लागणार आहे, आपल्या पेशींना काय लागणार आहे, ह्या गोष्टीचं जेव्हा आपल्याला ज्ञान येतं तेव्हा आपण त्या पद्धतीनं आपण जसं शॉपिंग लिस्ट बनवतो तशी आपल्या इंटेक लिस्ट काय घ्यायला पाहिजे ती आपण बनवून आपण त्या पद्धतीचं अन्न घेऊ शकतो. आता आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत, त्या प्रत्येक संस्थांना पेशींची रचना वेगळी आहे, त्या पेशींचं कार्य वेगळं आहे, त्यामुळे त्या प्रत्येक पेशींना लागणाऱ्या अन्नाच्या गरजा किंवा न्यूट्रिएंट्स वेगळे आहेत. त्यामुळं आपला ह्या सगळ्या पेशीचा विचार करून जे न्यूट्रिशन घ्यायचे ते न्यूट्रिशन ह्या सगळ्याचा विचार करून घ्यायचं. न्यूट्रिएंट्स कोणते कोणते आहेत, तर त्यात मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स हे दोन मोठे प्रकार पडतात. मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे काय, जे न्यूट्रिएंट्स आपल्याला मोठ्या प्रमाणात घ्यावे लागतात, जसे की कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट. आणि मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय, तर जे अतिशय कमी प्रमाणात घ्यावे लागतात पण घ्यावेच लागतात, ते व्हिटॅमिन आणि मिनरल. आता कार्बोहायड्रेट साधारण 45 ते 65% आपल्या टोटल फूड जो आपली एनर्जी इंटेक आहे त्याच्या रिक्वायरमेंट प्रमाणे घ्यायला पाहिजे. आणि त्यात सुद्धा आपल्याला डायटरी फायबर आणि कॉम्प्लेक्स जे कार्बोहायड्रेट आहेत त्याचा आपल्याला वापर जास्त केला पाहिजे. शुगर, ग्लुकोज जे सिम्पल कार्बोहायड्रेट आहेत, शुगर्स किंवा मोनोसॅकराइड जे म्हणतो ते मोनोसॅकराइड आपल्याला अवॉइड केले पाहिजेत. डायटरी फायबर याचे दोन प्रकार पडतात, सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर. त्यातलं सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर हे दोन्ही आपल्याला आवश्यक असतात. आता इनसोल्युबल फायबर आपल्या कोलॉन हेल्थसाठी किंवा आपल्या गट हेल्थसाठी खूप महत्वाचे आहे, तर सोल्युबल फायबर जे आहे ते आपल्या हेल्थ किंवा ब्लड मधलं कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन करण्यासाठी खूप महत्वाचे आहे. दुसरा मोठा मॅक्रोन्यूट्रिएंट आहे तो म्हणजे प्रोटीन. प्रोटीनची आपल्याला रिक्वायरमेंट किती असते, साधारण आपल्या वजना ग्रॅम इतकं, म्हणजे 1 किलो पाठीमागे 1 ग्रॅम. साधारण एका व्यक्तीचं ॲव्हरेज वजन 60 किलो असेल तर त्याला 60 ग्रॅम डेली प्रोटीनची रिक्वायरमेंट असते. प्रोटीन हे फक्त मसल्स बनवण्यासाठी नसतात, तर आपल्या सगळ्या <coughs> आपल्या बॉडीचं बिल्डिंग ब्लॉक आपण प्रोटीनला म्हणतो. म्हणजे असं घर बांधण्यासाठी जशी विटांची गरज असते तसं आपलं शरीर तयार करण्यासाठी प्रोटीनची गरज असते. आपल्या शरीराच्या वाढीसाठी, डेव्हलपमेंटसाठी किंवा रिपेअर प्रोसेस जी असते त्याच्या सुद्धा मध्ये सुद्धा आपल्या प्रोटीन खूप मोठा वाटा असतो. मेटाबॉलिक एन्झाईम्स किंवा डायजेस्टिव्ह एन्झाईम जे असतात त्या सर्व रिॲक्शन मध्ये सुद्धा प्रोटीनचा खूप मोठा वाटा असतो. हे प्रोटीन 21 ऍसिडने बनलेलं असतं. ह्या प्रोटीनचा बॉडीमध्ये खूप मोठा रोल आहे, प्रत्येक ठिकाणी प्रोटीनचं काम आहे.
आता ह्यातले जे 21 अमायनो ऍसिड आहेत ते सर्वसाधारण 3 गटामध्ये विभागले केलेलं आहे. एक इसेन्शियल अमायनो ऍसिड, दुसरे सेमी इसेन्शियल आणि तिसरे नॉन इसेन्शियल. जे इसेन्शियल आहेत ते आपल्या बॉडीमध्ये तयार होत नाहीत, ते रोज आपल्याला घ्यावे लागतात. त्यामुळे आपण प्रोटीन इंटेक करताना ही गोष्ट चेक केली पाहिजे की इसेन्शियल अमायनो ऍसिड आपण किती घेतोय किंवा त्या प्रोटीन कंटेंट मधून इसेन्शियल अमायनो ऍसिड किती पर्सेंटेज आपल्याला मिळतं हे आपल्याला घेणं महत्वाचं आहे. कारण non essential amino acid protein घेऊन सुद्धा काही उपयोग नाही, कारण ज्याची आपल्याला बॉडीला गरज नाही ते आपण बाहेरून घेतलं तरी काय उपयोग होणार नाही. त्यामुळं आपण जो प्रोटीन सोर्स घेतोय त्याचा एकदा चेक केलं पाहिजे की इसेन्शियल आणि सेमी इसेन्शियल अमायनो ऍसिड त्यातून मिळतात का आपल्याला. त्यानंतर नेक्स्ट आहे फॅट्स आणि ऑइल. आता फॅट्स ऑइलमध्ये सुद्धा सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड फॅट्स असे दोन प्रकारचे घटक असतात. आता ह्यातले जे अनसॅच्युरेटेड फॅट्स आहेत ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड आहे, ओमेगा 6 फॅटी ऍसिड आहे, ओमेगा 9 फॅटी ऍसिड आहे, जे आपल्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी महत्वाचं असतं किंवा आपल्या बॉडीच्या रिपेअरमेंट किंवा इम्युन सिस्टीममध्ये असेल, नर्वस सिस्टीममध्ये असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बॉडीमध्ये ह्या फॅटचा वापर होत असतो. आता ह्या सर्व गोष्टी झाल्या मोठ्या मोठ्या गोष्टी, म्हणजे ज्याला मॅक्रोन्युट्रिएंट आपण म्हटलो. आता ह्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा पार्ट येतो म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट्सचा. आता ह्या सगळ्या मोठ्या गोष्टी आपल्या गाडीमध्ये इमॅजिन करा. आता गाडीमध्ये काय काय असतं, दरवाजा असतो, काच असतं, चाक असतं, स्टेअरिंग असतं, लाईट्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट्स जोडलेले असतात. पण हे पार्ट्स जसे मोठे मोठे आपल्याला दिसतात, पण ह्या सगळ्या पार्ट्सचं महत्व एका पार्टमुळं तटलेलं असतं किंवा त्या ह्याचं जे वर्किंग आहे ते एका पार्टमुळे तटलेलं असतं, ते म्हणजे नट आणि बोल्ट्स. आता नट बोल्ट आपल्याला दिसतात कारमधले? नाही, अतिशय छोटे छोटे नट बोल्ट्स असतात जे वेगवेगळे पार्ट्स जोडतात. तसंच आपल्या शरीरामध्ये आहे जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत ते मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्याला अतिशय कमी प्रमाणात लागत असतात, अतिशय अल्प प्रमाणात लागत असतात, पण ते लागतच असतात. का? तर आपले जे मॅक्रोन्युट्रिएंट्स आहेत तर त्या मॅक्रोन्युट्रिएंटच्या डायजेशनसाठी, त्याच्या प्रोसेसिंगसाठी किंवा त्याचं जे शरीरामधलं कार्य आहे ते कार्य सुरळीत चालवण्यासाठी मायक्रोन्युट्रिएंटची रोजच्या रोज घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरच ते सुरू होतं. जसं कारमध्ये विदाऊट नटबोल्ट कार आपली पळत नाही किंवा कार चालू शकत नाही, तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत त्या मायक्रोन्युट्रिएंट्स शिवाय आपलं शरीर सुद्धा चालू शकत नाही. तर आता आपल्या आजच्या टॉपिककडे आपण वळणार आहोत, आपलं मायक्रोन्यूट्रिशन.
आता हे दरवाजा, आता घराच्या दरवाजाला सुद्धा छोट्या छोट्या बिजागिरी असतात, बिजागिरीतून नटबोल्ट असतात. जसं हा दरवाजा कितीही सागवानचा असू दे किंवा प्लायवूडचा असू दे, कोणत्याही प्रकारचा दरवाजा असू दे, पण जसं त्या दरवाजाला आपल्या बिजागरीशी शिवाय काहीही उपयोग नाही, तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा जे प्रोटीन असतील, जे कार्बोहायड्रेट असतील किंवा जे गुड फॅट आपण घेतो त्या डायजेशनसाठी किंवा त्याच्या वर्किंगसाठी जर मायक्रोन्युट्रिएंट्सच आपल्या शरीरामध्ये अवेलेबल नसतील तर त्यांचा घेऊन सुद्धा काही उपयोग होत नाही. जसं आपल्या किचनमध्ये कोणतेही पदार्थ आपण करू, आपण चिमटभर त्यात मीठ टाकल्याशिवाय त्या पदार्थाची चव वाढत नाही किंवा त्या पदार्थाचं जे चव असेल किंवा त्याचं जे रूप आहे ते मिळत नाही. तसंच किचनमध्ये किती प्रकारचे स्पायसेस असतात, तर आपण मसाले जे आहेत जिरे, मोहरी, तीळ, हिंग हे काय आपण भरभरून घालत नाही. जसं आपल्या भाजी, डाळी, उसळी जे करतो त्याचं प्रमाण खूप मोठं असतं, पण जे मसाल्याचा पदार्थ आहे ते अतिशय चिमट चिमटभर आपण मसाले टाकतो, पण ते मसाले टाकल्यानंतर त्याला जी चव येते तशी चव आपल्याला फक्त ते आळणी खाऊन होत नाही. तसंच आपल्या शरीरामध्ये आहे, आपले जे मॅक्रोन्युट्रिएंट आहेत त्यांना सुद्धा हे मायक्रोन्युट्रिएंटची गरज असते. जसं आता हे आग आणि पाणी ह्या दोन गोष्टी विरोधाभास आहेत, पण आग लावणारा जो घटक आहे तो म्हणजे जळणारा घटक आहे तो म्हणजे हायड्रोजन. हायड्रोजन हा फ्लेमेबल असतो, म्हणजे जळतो, आणि ऑक्सिजन आहे आगीला मदत करतो. म्हणजे कुठेही आग लागली तर ऑक्सिजनशिवाय आग लागू शकत नाही, ऑक्सिजन ही आग वाढवत असतो. जसे हायड्रोजन आणि ऑक्सिजन आग लावतात वेगवेगळे असताना, जसे ते एकत्र आल्यानंतर पाणी बनतात, ज्याला आपण H2O म्हणतो, आणि ते पाणीच आग विझवते. म्हणजे हे सायन्स आहे मॉलिक्युलर सायन्स. आता हे मॉलिक्युलर सायन्स खूप आहे किंवा काय म्हणतात आश्चर्यकारक गोष्टी यात घडतात, कारण जे वेगवेगळे मॉलिक्युल जे वेगवेगळे अस्तित्व असताना विरोधाभास ऍक्ट होत असतात, म्हणजे आग आणि पाणी. तर आग हे कंप्लीट वेगळं आहे, पाणी ही कंप्लीट वेगळं आहे, पण ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याचा जो रोल आहे तो कंप्लीट वेगळा होतो. तसंच आपल्या शरीरामध्ये असतं. हे वेगवेगळ्या प्रकारचे जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आपल्या शरीरामधल्या ज्या केमिकल रिॲक्शन असतात किंवा ज्या चयापचनाच्या ज्या क्रिया असतात त्या सगळ्या क्रियांमध्ये याचा रोल मोठा आहे. तर एक छोटासा पार्ट आहे कॅटलिस्ट म्हणजे काय. आता मायक्रोन्युट्रिएंट्स असतील किंवा जे प्रोटीन फॅट्स वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स असतील, हे एक कॅटलिस्ट म्हणून आपल्या शरीरामध्ये रोल करत असतात. तर हे कॅटलिस्ट काय करतं, तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चयापचनाच्या क्रिया असतात किंवा ज्या वेगवेगळ्या मेटाबॉलिक रिॲक्शन असतात त्यांच्या रिॲक्शनची वेळ आणि इफेक्ट जो आहे तो ते कॅटलिस्ट वाढवत असतं. त्याच्यामुळे ती जी रिएक्शन आहे किंवा जी प्रोसेस आहे ती फास्ट होते कमी टाइममध्ये. जसं की हे एन्झाईम आहे, आता हे आहे आपलं सगळ्यांच्या आवडतीचं म्हणजे आपलं इन्सुलिन एन्झाईम. तर ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे हे लूप किंवा जे स्ट्रक्चर आहे ते प्रोटीनचं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लिंक, ह्यात डायसल्फाईड बॉन्ड किंवा सल्फाईड लिंकेज हे दिसतं, कारण ते वेगवेगळ्या प्रकारचे जे चेन आहेत प्रोटीनच्या ते सल्फाईडने जोडलेले असतात. सल्फाईड जे आहे सल्फर, ते सल्फर आहे ते मायक्रोन्युट्रिएंट आहे. तर हे मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा इतकंच आहे, कारण प्रोटीनची चेन तयार होण्यासाठी आपल्याला ते मायक्रोन्युट्रिएंट लागत असतं. तसंच आता दुसरं एक मायक्रोन्युट्रिएंटचं एक्झाम्पल देतो, कॅल्शियम. कॅल्शियमचं सुद्धा खूप मोठं आहे. आपल्या शरीरामध्ये हाड तयार करण्यासाठी, हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियम लागतं. आपले जे मसल आहेत, जे स्नायू आहेत, ते स्नायूंचं जे वर्किंग आहे, म्हणजे जे स्नायू वर्क होतात किंवा जे हालचाली होतात आपल्या शरीराच्या, त्याच्यासाठी कॅल्शियम खूप मोठी आवश्यकता आहे. शरीरातल्या ज्या संवेदना आहेत त्या संवेदना एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा खूप मोठा रोल आहे. आपल्या शरीरातल्या जखमा भरण्यासाठी सुद्धा जे आपली वुंड हिलिंग प्रोसेस आहे त्याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियमचा खूप मोठा रोल आहे. आपल्या पेशींवर जे मेटाबॉलिझम होतं पेशी लेवलवर, त्याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियमचा खूप मोठा रोल आहे. आता हे मायक्रोन्युट्रिएंट्स म्हणजे काय, तर मगापासून मी सांगतोय, तर हे दोन प्रकारचे असतात, एक तर व्हिटॅमिन असतात आणि दुसरे मिनरल असतात. आता हे व्हिटॅमिन आणि मिनरल ह्याची काय गरज आहे, तर हे छोट्या अमाऊंटमध्ये लागतात बॉडीला. त्यासाठी तर आपले एन्झाईम असतील किंवा हार्मोन असतील किंवा बाकी जे सबस्टन्सेस असतात आपल्या बॉडीला नॉर्मल ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी तर तयार करण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन आणि मिनरलची गरज असते. जसे मी मगाशी ह्याचा इन्सुलिन एन्झाईमचं एक्झाम्पल दिलं. आता इन्सुलिनमध्ये इन्सुलिन हे एन्झाईम आहे, हे तयार करण्यासाठी सल्फर सुद्धा लागत असतं, प्रोटीन लागतं तसंच आपल्याला सल्फर सुद्धा लागतं. तर हे व्हिटॅमिन मिनरल काय आहेत ते एकदा बघूया आपण. व्हिटॅमिन जे असतात ते ऑर्गॅनिक नेचर असतात. त्यात दोन प्रकार आहेत, एक वॉटर सोल्युबल आणि दुसरं फॅट सोल्युबल. आता वॉटर सोल्युबल फॅट सोल्युबल जाणून घ्यायची काय गरज आहे, तर वॉटर सोल्युबल आहेत ते पाण्यामध्ये विरघळतात आणि पाण्यासोबत म्हणजे आपण जसं एक्सक्रीट होतो लघवी वाटे किंवा घामा वाटे, हे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन पडतात जे आपल्या शरीरामध्ये होत नाहीत. तर फॅट सोल्युबल काय होतं, तर ते आपल्या फॅटमध्ये विरघळतात आणि फॅट जसं आपल्या शरीरात स्टोअर होतं तसं ते व्हिटॅमिन सुद्धा स्टोअर केलं जातं. त्यामुळं व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे जे आहेत ते आपल्याला रोजच्या दैनंदिन आहारामध्ये रोज घेतले पाहिजेत. आणि व्हिटॅमिन डी, ई, के आता हे जे आहेत ते फॅट सोल्युबल आहेत, हे आपण रोजच्या जीवनात घेतलं नाही तरी चालेल, म्हणजे रोज आहारात घेतलं तरी चालेल, कारण ते स्टोअर केले जातात. ते आपल्याला फ्रिक्वेंटली म्हणजे दर 2 दिवसाला, दर आठवड्याला आपण घेतलं तरी चालत असतं. पण बी कॉम्प्लेक्स आणि सी आपल्याला रोजच्या आहारामध्ये आपल्याला घ्यावं लागतं. त्या पद्धतीने मिनरल जे असतात ते इनऑर्गॅनिक असतात, दोन प्रकारचे असतात, एक मॅक्रो मिनरल आणि एक मायक्रो मिनरल. आता मिनरल म्हणजे थोडक्यात धातू आणि अधातू. आता वेगवेगळ्या प्रकारचे जे धातू असतात, जे अधातू असतात ते सगळे म्हणजे मिनरल असतात. आता त्यात सोडियम असेल, क्लोरीन असेल, झिंक असेल, आयर्न असेल, हे सगळं मॅग्नेशियम असेल, हे सगळं मिनरल्स मध्ये येतं.
आता व्हिटॅमिनचे फंक्शन्स काय, आता व्हिटॅमिनचा रोल काय येतो? व्हिटॅमिन बी जे आहे, B6 असेल, B12 असेल, फोलिक असेल, हे काय करतं तर आपलं ब्रेन किंवा न्यूरल फंक्शन आहे त्याचा सपोर्ट करतं. Vitamin E, vitamin A, vitamin C आपल्या I site असेल किंवा आपलं विजन असेल ते डेव्हलप करतं किंवा ते मेंटेन करण्यासाठी काम करत असतं. Vitamin D, vitamin K, vitamin B complex आपल्या हार्टच्या फंक्शनसाठी किंवा व्हिटॅमिन डी आपल्या बॉडीमधले जे हाडे आहेत किंवा जे स्केलेटल सिस्टीम आहे ते मजबूत करण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन डीचा खूप मोठा रोल आहे. आपलं मस्क्युलर फंक्शनमध्ये व्हिटॅमिन सी, डी, ई काम करत असतं. आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असेल, vitamin A, vitamin D, vitamin C याचा खूप मोठा रोल आहे. आता हे व्हिटॅमिनचे सोर्सेस काय आहेत, तर व्हिटॅमिन ए जे आहे ते आपल्याला मूळतः जे व्हेजिटेरियन सोर्स आहे ते गाजर आहे, गाजर, पपई. त्यानंतर व्हिटॅमिन बीचं आहे सोर्स दूध आहे किंवा दुग्धजन्य प्रोडक्ट किंवा आहे, चिकन, मीट आहे, एग्ज आहेत, फिश, त्यातून आपल्याला व्हिटॅमिन बी मिळत असतं. व्हिटॅमिन सी सायट्रस फ्रुट्स म्हणजे जसं की संत्री, लिंबू, मोसंबी ह्याच्यातून आपल्याला व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं. व्हिटॅमिन डी आहे शरीरात तयार केलं जातं. सकाळची जी कोवळी सूर्यकिरण असतात त्या कोवळ्या सूर्यकिरणांमध्ये जर आपलं तर आपल्या स्किनमध्ये ते तयार होत असतं. व्हिटॅमिन ई, के आपल्याला फिश किंवा आपलं पालक ह्याच्यामधून आपल्याला मिळतं. तर मिनरल्सचे सोर्स काय आहेत, तर कॅल्शियम म्हणजे बरेचसे जे मिनरल्स आहेत ते आपल्याला दुधातून किंवा दुग्धजन्य पदार्थातून मिळत असतात, व्हेजिटेरियन सोर्स. त्यानंतर व्हेजिटेरियन सोर्स जे आहे ते आपल्याला मीट असेल, चिकन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत त्याच्यातून आपल्याला हे मिळत असतं. तर पालक आणि बनानामधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स आपल्याला मिळतात. आता या मिनरल्सचे फंक्शन काय आहे, तर आपल्या बॉडीमधलं जे फ्लुइड बॅलन्स आहे ते मेंटेन करणं, आपल्या इम्युन सिस्टीम जे आहे किंवा आपल्या इन्फेक्शन सोबत जे फाईट आपली बॉडी करत असेल त्याच्यामध्ये मिनरलचा खूप मोठा रोल आहे. आपल्या नर्व ट्रान्समिशन म्हणजे मगाशी मी जे सांगितलं कॅल्शियमचा रोल, तर ते कॅल्शियमचा रोल आहे नर्व ट्रान्समिशन मध्ये. म्हणजे ज्या संवेदना आहेत शरीरातल्या, संवेदना एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातात, त्याच्या पाठीमागे कॅल्शियमचा रोल आहे. आपल्या रक्तातली जी हिमोग्लोबिन लेवल आहे, हिमोग्लोबिन लेवल मेंटेन करायचं काम मिनरल असतं. आपल्या ज्या मुवमेंट आहेत किंवा ज्या हालचाली आहेत त्या हालचालींसाठी आपल्याला मिनरल्स लागतात. आपल्या हेल्दी बोन आणि टीथ, दात आणि आपले हाडे हे मजबूत राखण्यासाठी जो आपल्याला फॉस्फरस असेल किंवा कॅल्शियम असेल हे सुद्धा मिनरल आहे, हे सुद्धा लागत. आता व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम ह्या दोन गोष्टी आपल्याला बोन सपोर्ट आणि बोन स्ट्रेंथनिंग म्हणजे आपले हाडं बळकट करण्यासाठी लागतात. व्हिटॅमिन सी, आयर्न हे कॉम्बिनेशन आपल्याला आपलं रक्तात हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी लागत असतं.
तर अशा पद्धतीने ह्या कॅल्शियम असेल किंवा जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, व्हिटॅमिन आणि मिनरल याचा खूप मोठा आपल्या शरीरामध्ये रोल आहे. आपल्या ज्या दैनंदिन आहारामध्ये आपण जसं मायक्रोन्युट्रिएंट घेतो म्हणजे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट्स, तसे त्या पद्धतीने आपल्याला छोट्या प्रमाणात किंवा अल्प प्रमाणात का असेना पण आपल्याला हे व्हिटॅमिन्स, मिनरल किंवा जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत हे घ्यावे लागतात. त्याच्यासाठी आपण मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट सुद्धा घेऊ शकतो, ज्याच्यातून आपल्याला हे सगळे व्हिटॅमिन, मिनरल जे आपल्या डेली डाएटमध्ये रिक्वायर्ड आहेत ते आपल्याला मिळतात. Thank you.
चलो, जोरदार क्लॅप करणार आहोत आपण डॉक्टर अजिंक्य सरांसाठी, कारण एवढं डीप नॉलेज, एवढं हे सगळ्या गोष्टी सहज मिळत नाहीत. त्यामुळं आपल्याला डॉक्टरांचा टॉपिक म्हटलं तर फटाफट आपल्या घरात आपण बसवायला पाहिजे. या वेळेला रविवारचा विषय आहे हार्ट हेल्थ आणि योग हा विषय आहे. खूप लोकांच्या पर्यंत आपण ही लिंक पोहोचवायची आहे. खूप लोकांना रविवारी 8:30 ते 9:30, कारण खूप महत्वाचं टॉपिक आहे, तर आपण खूप लोकांपर्यंत पोहोचू. परत एकदा जोरदार क्लॅपिंग करू आपण डॉक्टर अजिंक्य सरांसाठी. आणि आता आपण आहोत.